नमस्कार शेतकरी मित्रांनो, Utkrishi YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, भारतासह महाराष्ट्र राज्यामध्ये देखील हंगामी स्वरूपाची शेती केली जात असते आणि त्यामुळेच जास्तीत जास्त क्षेत्रावर खरीप पिकं आढळून येत असतात. त्या खालोखाल रब्बी पिकांचा समावेश होत असला तरी देखील महाराष्ट्रात अगदी थोड्या प्रमाणावर का होईना उन्हाळी पिकं घेतली जात असतात आणि त्यामुळेच उन्हाळ्यामध्ये घेतल्या जाणाऱ्या पिकांना चांगला बाजारभाव मिळत असतो. उन्हाळ्यामध्ये मुख्यतः भाजीपाला पिकांची लागवड केली जात असते आणि त्यातूनच अनेक लोक बक्कळ पैसा कमवत असतात. त्याचबरोबर उन्हाळ्यामध्ये लग्नसराई आणि इतरही कार्यक्रमांचं मोठ्या प्रमाणावर आयोजन केलं जात असतं आणि त्यामुळेच मोठ्या प्रमाणावर भाजीपाला पिकांना सुद्धा मागणी वाढते. आणि हीच बाब जर लक्षात घेतली तर भाजीपाला पिकांची उन्हाळ्यामध्ये लागवड करणं खूपच फायदेशीर ठरत असतं. चला तर मग बघूया कोणकोणती भाजीपाला पिकं उन्हाळ्यामध्ये लागवड केली जाऊ शकतात. आता भाजीपाला म्हटलं की सर्वात आवश्यक गोष्ट म्हणजे मिरची. उन्हाळ्यामध्ये मिरची या पिकाला प्रचंड मोठी मागणी असल्यामुळं चांगल्या भावात मिरचीची विक्री केली जात असते. उन्हाळ्याच्या बाबतीत जर विचार केला तर उन्हाळी मिरचीची लागवड ही साधारणपणे जानेवारी ते फेब्रुवारी महिन्याच्या दरम्यान केली जात असते व मार्च ते मे या 2 महिन्याच्या दरम्यान त्यापासून आपण उत्पन्न मिळवू शकत असतो. उन्हाळी पिकांमध्ये काकडी या वेलवर्गीय पिकाचा देखील समावेश होत असतो. साधारणपणे जानेवारी ते फेब्रुवारी या महिन्यांच्या दरम्यान लावल्या जाणाऱ्या काकडीपासून 2 ते 3 महिन्यांमध्ये उत्पन्न सुरू होत असतं आणि हे उत्पन्न पुढच्या 4 ते 5 आठवड्यापर्यंत मिळत असतं. उन्हाळ्यामध्ये भेंडी या पिकाला देखील प्रचंड मोठी मागणी असते. अवघ्या 60 ते 70 दिवसात तयार होणाऱ्या भेंडीची लागवड उन्हाळ्यामध्ये जराशी उशिरानं केली जात असते. लग्नसराईमध्ये प्रचंड मागणी असणारी भाजीपाला पिकं कोणती तर वांगी आणि टोमॅटो. यातल्या वांगी पिकाची लागवड ही साधारणपणे नोव्हेंबर महिन्यापासून केली जात असते आणि ही लागवड अगदी एप्रिल महिन्यापर्यंत सुद्धा सुरू असते आणि यापासून फेब्रुवारी महिन्यापासून आपण उत्पन्न घेऊ शकतो. तसंच टोमॅटो हे देखील पीक फेब्रुवारी ते मार्च या 2 महिन्यामध्ये काढणीस येत असतं आणि या पिकाची लागवड साधारणपणे नोव्हेंबर महिन्यात केली जात असते. त्याबरोबरीनेच उन्हाळ्यात अत्यल्प काळामध्ये जर जास्तीत जास्त नफा मिळवायचा असेल तर कलिंगड व कोथिंबीर यासारख्या पिकांची लागवड केली पाहिजे. यातलं कलिंगड हे वेलवर्गीय फळपीक असून अगदी जानेवारी महिन्यापर्यंत देखील त्याची लागवड केली जाऊ शकते. सोबतच कोथिंबीर सुद्धा अवघ्या काही आठवड्यांचे पीक असते. उन्हाळ्याचा जर विचार केला तर या कोथिंबीरीला प्रचंड मोठी मागणी असते. त्यामुळं अगदी कमी वेळेत आणि अगदी कमी पाण्यात जास्तीत जास्त जर नफा मिळवायचा असेल तर अनेक शेतकरी कोथिंबीरीकडे वळताना दिसत असतात. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण उन्हाळ्यात घेतली जाऊ शकतील अशी काही भाजीपाला पिकं समजून घेतलेली आहेत. या माहितीमुळे तुम्हाला नक्कीच फायदा झाला असेल. मित्रांनो, या माहितीला जास्तीत जास्त शेअर करून तुमच्या इतरही मित्रांना या उन्हाळी भाजीपाला पिकांबद्दल नक्की माहिती द्या. धन्यवाद.